अजितदादा साहेब आले होते, त्याबद्दल आपण काय बोलणार? अजितदादांनी काय सांगितलं?
नमस्कार. प्रथमतः सर्वांना आज दसरा आहे. दसऱ्याच्या विजयादशमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय नेते अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचं मुरबाडमध्ये जोरदार शानदार असं स्वागत झालं. दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर राष्ट्रवादी काँग्रेसचं मध्यवर्ती कार्यालय या ठिकाणी सुरू होत आहे आणि त्यांचं उद्घाटन आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या हस्ते संपन्न झालेलं आहे. त्यानंतर महामेळावा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झाला. मोठ्या संख्येनं महिला भगिनी या ठिकाणी माझी लाडक्या बहिणीच्या योजनेच्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित होत्या आणि म्हणून आज विजयादशमीच्या मुहूर्तावर हा कार्यक्रम होत असताना सर्वांना चांगल्या प्रकारचं प्रसन्न अशा वातावरणामध्ये झाल्याचं समाधान वाटलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद या जिल्ह्यामध्ये वाढवण्याच्या दृष्टीने आमचा हा प्रयत्न आहे. या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून गोरगरिबांचे प्रश्न, सामान्य माणसांचे प्रश्न, महिला भगिनींचे प्रश्न, आदिवासी बांधवांचे प्रश्न, मागासवर्गीयांचे प्रश्न आणि त्याचबरोबर युवक आणि युवतींचे, बेरोजगार तरुणांचे प्रश्न या माध्यमातून सोडवत असताना इथे येणाऱ्या प्रत्येक प्रश्नाची उकल करण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. आणि राज्यस्तरावरचे प्रश्न असतील तर ते राज्यावर सोडवण्यासाठी आम्ही अजितदादा पवार साहेबांच्या मागे लागून पाठपुरावा करून ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू. कलेक्टर ऑफिस असेल, तालुका पंचायत समितीचा असेल, जिल्हा परिषदचं ऑफिस असेल, तिथले प्रश्न सोडवण्यासाठी सुद्धा आमचं कार्यालय इथं तत्पर राहणार आहे. या ठिकाणी जवळजवळ 1,500 ते 2,000 स्क्वेअर फूट जागेमध्ये कार्यालय आम्ही उपलब्ध केले. राष्ट्रवादीचे जिल्ह्याचे युवक अध्यक्ष प्रतीक हिंदुराव त्या ठिकाणी काम पाहतात आणि आमची सगळी टीम या कार्यक्रमाच्या निमित्ताने सगळे एकत्र येऊन येणाऱ्या जिल्हा परिषद असतील, पंचायत समितीच्या, नगरपालिका असतील, महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, नगरपंचायतच्या असतील, या महायुतीच्या माध्यमातून लढवत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हाही मजबूत झाला पाहिजे आणि त्या अनुषंगाने इथे आज अजितदादा पवार साहेब आले होते.